परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो काही आकस्मिक मृत्यू झाला, त्यांच्या दुःखामध्ये संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत आहोत. आम्ही सुद्धा महायुतीमधील सर्वच पक्षांचे नेते कार्यकर्ते त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये सामील आहोत. त्यांच्या कुटुंबियांना भेटण्याकरिता आज परभणी येथे राहुल गांधीजी लोकसभेचे विरोधी पक्ष नेते येऊन गेले. त्यांनी तिथे सरळ सरळ राजकीय वक्तव्य केली. Congress चे नेते ज्याप्रमाणे त्यांना लिहून देत होते त्याप्रमाणे ते बोलत होते. त्यांनी असं व्यक्त वक्तव्य केलं की सोमनाथ सूर्यवंशी हे दलित होते आणि म्हणूनच त्यांना मारण्यात आलं. असं वक्तव्य राहुल गांधीजींसारख्या नेत्याच्या तोंडी शोभत नाही. दलितांच्या भावनेशी खेळण्याचा प्रयत्न Congress आणि राहुल गांधी यांनी केलेला आहे. देशामध्ये कुठेही काही असं काही घडलं की राहुल गांधीजी सर्वप्रथम तेथे जात असतात आणि फोटोग्राफी करून घेण्याचा त्यांना एक छंद आहे. फोटोग्राफी करून ते स्वतःची वाहवा करून घेत असतात. हे पूर्णपणे चुकीचं आहे. मी त्यांच्या या कृत्याचा निषेध करतो. जोपर्यंत पोलीस डिपार्टमेंट मार्फत कोणत्याही प्रकारचे अहवाल सादर केले जात नाही, कोर्टातर्फे कोणतंही काही जाहीर केले जात नाही आणि राहुल गांधीजी असं जर म्हणत असतील की सोमनाथ सूर्यवंशी हे दलित होते आणि केवळ ते दलित होते म्हणून त्यांना मारण्यात आलेलं आहे, हे पूर्णपणे चुकीचं आहे चुकीचं आहे. दलित बांधवांच्या भावनांशी ते खेळ करत आहेत. या देशाचं केंद्र सरकार आणि राज्य सरकार कधीही दलितांच्या भावनांशी खेळलेलं नाही. प्रत्येक वेळेस केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने दलितांच्या हिताच्याच गोष्टी केलेल्या आहेत आणि सध्या ते करत आहेत. तेव्हा राहुल गांधीजी किंवा Congress यांनी दलितांना भडकविण्याचा प्रयत्न करू नये आणि त्यांचा स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी वापर करून घेणं त्यांनी बंद केलं पाहिजे, असं मी त्यांना आवाहन करेन.